नमस्कार. आपण सुपालगत असणाऱ्या पानसरवाडी परिसरामध्ये असणाऱ्या मल्लिकार्जुन या मंदिरापाशी आलेलो आहे. हे मंदिर पाहता पुरातन मंदिर असल्याचा भास होतो, म्हणजे त्याचं जे बांधकाम आहे ते पुरातनकालीन असल्यावानी दिसत आहे. तरी माझं पुरातन विभागाला एक मागणं आहे की सदर मंदिर हे आपल्या ताब्यात घेऊन याच्यावर योग्य ती कारवाई करावी, कारण हे मंदिर दुर्लक्षित झालं आहे. ह्याच्यामध्ये अनेक पडझड वगैरे झालेले आहेत, त्यामुळे या मंदिराच्या अस्तित्वाला धोका आहे. आणि काही शिलालेख दैनिक लोकमतच्या वर्तमानपत्रामध्ये सुद्धा प्रसिद्ध झाल्या होत्या, त्यानुसार काही शिलालेखसुद्धा ह्या मंदिरासंदर्भात आढळलेले आहेत. तरी पानसरेवाडी ग्रामपंचायत यांच्या हद्दीमध्ये हे मंदिर येत आहे. तरी पानसरवाडी ग्रामपंचायतीने लक्ष द्यावे व मंदिराच्या परिसरामध्ये योग्य ती स्वच्छता करावी व ते सुरक्षित सजीव संरक्षणच्या वतीने मागणी करणार आहे.